जय ज्योती, जय सावित्री. मी अर्चना राजेंद्र कावलकर, सावित्री शक्तिपीठ माणिकवाडा, आपल्यासाठी घेऊन येत आहे पावसाळ्यातील आहार. आपल्या देशात उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे तीन मुख्य ऋतू आहेत. ऋतूंप्रमाणे जसा वातावरणात बदल होतो तसाच बदल आपल्या शरीरातही होत असतो. त्यामुळे शरीर आणि निसर्ग यांचे नाते समजून घेत वातावरणातील बदलाला अनुसरून आहारात बदल करणे आरोग्यासाठी निश्चित हितकारक ठरते. आज बाजारात बाराही महिने विविध फळे, भाज्या, धान्य उपलब्ध असते, तरी त्याचे सेवन करताना ऋतुमानांचा विचार करायला हवा. ऋतूनुसार आपल्या दिनचर्येत आणि आहारात बदल न केल्यास त्याचे विपरीत परिणाम आपल्या स्वास्थ्यावर होतात. पावसाळ्यात वातावरणातील आर्द्रता वाढते, अळ्या व कृमी कीटक यांची झपाट्याने वाढ होते. त्यामुळे या ऋतूमध्ये अन्नाच्या स्वच्छतेबाबत अधिक जागरूक राहायला हवे. भाज्या चांगल्या धुवून घ्याव्या. या ऋतूत जठराग्नी खूप मंदावलेला असतो, पचनशक्ती कमी झालेली असते, त्याला अनुसरूनच आहार घ्यायला हवा. चातुर्मासात पचनशक्ती क्षीण झाल्याने पोटाचे आजार बळावतात. त्यामुळे आपल्या शास्त्रात चातुर्मासाच्या काळात आरोग्य चांगले ठेवण्यासाठी दिवसातून एक वेळच अन्न घेणे सर्वोत्तम मानले जाते. अनेक प्रकारचे उपवास या ऋतूत सांगितलेले आहेत. जठराग्नी मंदावलेला असल्याने पचनाला हलका आहार करावा. अधूनमधून पचनसंस्थेला आराम म्हणून उपवास करणे हे शरीरासाठी फायदेशीर ठरते. उपवास करत असताना कुठलेही जड अन्नपदार्थ जसे साबुदाणा खिचडी, तळलेला बटाटा चिवडा, वेफर्स खाणे टाळावे. या काळात पूर्णपणे उपाशी राहणे किंवा फक्त नैसर्गिक आहार जसे फळे, सुकामेवा, नारळ पाणी, दूध, दही, ताक इतकेच खाल्ल्यास त्याचा फायदा होईल. या ऋतूत आहारात पोळी, भात, खिचडी, धान्याच्या लाह्या यांचा समावेश करावा. पालेभाज्या कमी खाव्या, तर पडवळ, दुधी, दोडके आणि घेवडा अशा फळभाज्या अधिक प्रमाणात खाव्या. मुगाच्या वरणाला प्राधान्य द्या. तेलकट, मसालेदार आणि बाहेरचे अन्नपदार्थ खाणे टाळावे. हळद, तुळस, आले, सुंठ, मिरे, हिंग या पदार्थाचा जेवणात वापर करावा. अशा प्रकारे सर्वांनी आपल्या प्रकृतीला जपणे आवश्यक आहे. जय ज्योती, जय सावित्री. धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.